नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मसूरची डाळ कशी बनवायची ते. तर बनवायला सुरुवात करूया अगदी कमी वेळेत. तर कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. यामध्ये घालूया आपण जिरे. जिरे घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला लसूण. लगेच यावर आपल्याला घालायचा आहे मीडियम साईजचा बारीक चॉप केलेला कांदा आणि एक छोटा टोमॅटो. याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि या यासोबतच घालायचे आहेत आपल्याला कढीपत्त्याचे पानं. पानं वरून टाकण्याचं एकमेव कारण म्हणजे तेलामध्ये टाकल्यास ते तडतडून अंगावर यायची भीती असते, त्यामुळे मी हे नंतरच टाकलेले आहे. आणि याला छानपैकी असं फ्राय करून शिजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघू शकता तुम्ही आपलं हे छानपैकी मऊ झालेलं आहे टोमॅटो कांदा. तर यावर आपल्याला घालायचे आहेत काही मसाले. तर इथं मी सर्वप्रथम घालणार आहे एक चमच कांदा लसूण मसाला आणि दोन चमच लाल तिखट आणि एक चमच गरम मसाला. सोबतच यावर घालायचा आहे आपल्याला हळदी पावडर आणि एक चमच घालायचा आहे धने पावडर आणि सोबतच चवीनुसार मीठ. आता याला छानपैकी असं आपण फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपला मसाला छानपैकी असा फ्राय झालेला आहे. आता यावर आपण घालूया डाळ. तर डाळ मी आधीच स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि ते पाण्यामध्ये छान अशी भिजलेली होती. तर इथं बघू शकता ही भाजी खायला अप्रतिम लागते. अशा प्रकारे जर बनवले तर लवकर बनवल्या जाते आणि खायला पण खूप छान लागते आणि लवकरात लवकर होते. डब्यासाठी ही प्रोसिजर करायला खूप सोपी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एक वेळेस भाजी ही बनवून बघा, लवकरच होते. तर आपण याला छानपैकी असं शिजवून घेऊया. तर या भाजीला थोडं पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवायची असते, कारण की शिजल्यानंतर घट्ट होते. तर पातळ हवी असल्यास तर याला थोडीशी पा पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवा. तर आपण छानपैकी याला शिजवून घेऊया. तर भाजीला अशी छान उकळी आलेली आहे. यावर आपण आता कोथिंबीर घालणार आहोत. तर इथे मी भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता.
तर भाजी अजून आपली शिजलेली नाही आहे, अजून थोड्या वेळ शिजून घेऊया. तर तयार आहे आपली मसूर डाळची भाजी. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कळवा. तयार आहे आपली मसूरची डाळ. कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. शेअर शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करून सांगायला विसरू नका.